प्रत्येक क्षण हा शिक्षणासाठीच वापरला पाहिजे. शिक्षण म्हणजेच भविष्य आहे. कुठं जन्मलो, कुणाच्या पोटी जन्मलो हे महत्त्वाचं नाही, तर आपण काय कर्म करतो हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शिक्षण असणं हेच फार महत्त्वाचं आहे, असे उद्गार प्रख्यात शास्त्रज्ञ आणि पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी काढले आहेत. कोकण मनानं श्रीमंत आहे, तसंच ते धनानेही श्रीमंत व्हायला पाहिजे आणि त्यासाठी अल्पसंतुष्ट राहू नका, असा सल्लाही त्यांनी आयोजित आनंदोत्सव कार्यक्रमात दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा कृषी प्रतिष्ठान किर्लोस, श्री छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिजामाता संकुल इथं आनंदोत्सव कार्यक्रमाचं आयोजन पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आलंय.
आहे. या वास्तूचे आर्किटेक्ट सन्माननीय योगेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या ही वास्तूचं उभारणी झालेली आहे. आपले छत्रपती शिवाजी स्मारक मंडळाचे सन्माननीय विश्व यांना विनंती करतो, बजरंग चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपले आर्किटेक्ट योगेश सावंत यांचा या ठिकाणी त्यांनी सत्कार करावा. सतत त्यांनी गेली दोन वर्ष या वास्तूच्या उभारणीसाठी इथे भेटी देऊन या वास्तूचं रचना करून.
आणि त्यांना ह्या प्रसंगी आम्ही भारत कृषी रत्न अवॉर्ड असा आम्ही निर्माण केला होता सात वर्षापूर्वी आणि स्वामीनाथन यांच्या हस्ते आम्ही संघ हा अवॉर्ड सुरू केला. तो चौथा अवॉर्ड आम्ही माशेलकर साहेबांना देत आहोत, त्यांनी तो स्वीकार करावा ही विनंती करतो.
ब्रिगेडियर सावंत साहेबांचं सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अनेक गोष्टीवर मार्गदर्शन असतं. खरं तर आंबा महोत्सव ही संकल्पना कर्नल ब्रिगेडियर साहेबांनी वीस वर्षापूर्वी आणली आणि आज सिंधुदुर्गातला शेतकरी स्वतःचा आंबा, स्वतःच्या आंब्याचा ब्रँड तयार केला आणि तो शेतकऱ्यांपासून थेट ग्राहकामध्ये पोहोचवण्यामध्ये जे आज काम सुरू आहे त्याचे खरे शिल्पकार हे ब्रिगेडियर सावंत साहेब या ठिकाणी आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये नैसर्गिक शेती या ठिकाणी सुरू झाली आणि नैसर्गिक शेती सुरू करण्यामध्ये सुद्धा ब्रिगेडियरांचा मोठा या ठिकाणी वाटा होता. अनेक वेळा त्यांनी शिबिरं घेतली, मार्गदर्शन शिबिर घेतलं, प्रात्यक्षिकं घेतली आणि त्यामुळे सिंधुदुर्गामध्ये आता बऱ्याच ठिकाणी नैसर्गिक शेती या ठिकाणी होत चाललेली आहे.
आज पण ज्या जिजामाता या परिसरामध्ये आपण आहात त्या परिसरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रगत शेतकऱ्यांना विविध प्रगती या ठिकाणी बघता येते, शेतीमध्ये झालेले बदल या ठिकाणी बघता येतात, त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी होत असतं आणि असंच काम ब्रिगेडियरांकडनं वेळोवेळी होत आहे. यापुढच्या सुद्धा त्यांच्या सर्व कार्यक्रमाला माझ्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल आपलं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.